रविवार दिनांक एकोणीस रोजी बीड तालुक्यातील सौदाना येथील मीनाबाई अशोक गायके यांच्या घरी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भागवत कथेचा कार्यक्रम सुरू असताना अचानक शॉर्ट सर्किटने आग लागली. या आगीत पंचवीस ते तीस क्विंटल कापूस जळ जळाला असून गायके यांचे तीन ते साडेतीन लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. तरी या शेतकऱ्याला शासनाने मदत करावी अशी मागणी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजू गायकवे, परवीन कतले व अशोक घोलप यांनी केली आहे. सदरील घटनेचा पंचनामा सौदाना गावच्या तलाठी घुगे मॅडम यांनी केला आहे.
ह्या कापसाला आग कधी लागली होती आज?
आत्ताच लागली होती.
असं का? किती कापूस जळालाय?
जवळजवळ बा- पंधरा क्विंटल.
पंधरा क्विंटल जळालाय का? आता एवढं नुकसान झालंय, आता कसं काय करणार आता तुम्ही?
आणि कापसाला भावच नव्हता, मनुष्य राहिला कापूस. भाव असता तर मागे चिकला असता.
ते पाठीमागच्या घरात पण लय मोठा राहिलेला आहे कापूस अजून, ते हे झा- खराब
हो ना, कमीत कमी तीन साडेतीन लाख रुपयाचं नुकसान झालंय तुमचं आता हे.
हम्म, पाच
पाच लाखाचं झालंय का? बरं बरं. तरी काय शासनाकडून काय आपल्याला अपेक्षा आहे का?
शासनाने मदत करायला पाहिजे की भावच नसतो. मशीन इतक्या दिवस कापूस ठेवलाय, भाव असता तितक्या दिवस ठेवलाच.